नमस्कार रसिक मित्र हो. हिंदी फिल्म सुवर्णकाळातील गाण्याच्या आठवणी आपण करत असतो. गोल्डन इरा फिल्म सॉंग्स म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज सत्तरच्या दशकातील काही फिल्मी गाण्यांच्या आठवणी करूया. आपोआपच सिनेमांच्या आठवणी होणारच त्याच्यामध्ये. तर गुलजार, आर डी बर्मन, किशोर कुमार या कॉम्बिनेशनचं परिचयमधलं गाणं किशोर कुमारचं आठवतं. पडद्यावर टांग्यात बसलेला जितेंद्र आपल्याला दिसतो आणि हे गाणं आहे मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना, मुसाफिर हो यारो. आणि ओ पी नय्यरचा ठेकेदार संगीत असलेला सत्तरच्या दशकातला एक पिक्चर आज सगळ्यांच्या आपल्या लक्षात आहे, तो म्हणजे एक बार मुस्कुरा दो. देव मुखर्जी, तनुजा, जॉय मुखर्जी यांच्या भूमिका या सिनेमात होत्या आणि चांगल्या संगीतामुळं चित्र हा चित्रपट खूप गाजला आणि ही गाणी आजही आहे. याच्यामध्ये किशोर कुमारच्या आवाजातलं हे भावगीत ज्याला म्हणू खूप छान आहे. सवेरे का सूरज तुम्हारे लिए है, सवेरे का सूरज तुम्हारे लिए है. आणि यानंतरचा लता मंगेशकर आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं एक ड्युएट सॉन्ग रामपूर का लक्ष्मण, रेखा, रणधीर कपूर, शत्रुघ्न सिन्हा यांच्या भूमिका असलेला हा चित्रपट खूप लोकप्रिय झाला होता. संगीतकार आर डी बर्मन आणि याच्यातले सगळेच गाणे, टायटल सॉन्गसुद्धा किशोर कुमारच्या आवाजातलं रामपूर का बासी हूँ मैं लक्ष्मण मेरा नाम, आठवतं ना? तर याच्यामध्ये यांचं एक प्यारभरं गीत आहे, ड्युएट सॉन्ग लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं, पडद्यावर रणधीर कपूर आणि रेखा. ओ गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम, पर लिख नहीं पाऊँ मैं उसका नाम, हाय राम हाय राम, ओ गुम है किसी के प्यार में. आणि ब्लॅकमेल, डायरेक्टर विजय आनंद होते आणि याच्यामध्ये राखी, धर्मेंद्र, शत्रुघ्न सिन्हा, संगीतकार होते कल्याणजी आनंदजी, गीतकार राजेंद्र कृष्ण. याच्यातले सगळे गाणे गाजले. त्यातल्या त्यात किशोर कुमारचं हे ऑल टाईम सुपरहिट म्हणलं जातं ते पल पल दिल के पास तुम रहती हो, जीवन मीठे प्यार ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो. आणि धर्मेंद्र मुमताज यांच्या भूमिका असलेला लोफर, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि मस्त ठेकेदार गाणे हे लोफरचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये रफी साहेबांच्या आवाजातलं एक खूप शानदार गाणं आजही तेवढेच लोकप्रिय आहे. हो आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है, आज मौसम आने वाला कोई तूफान है, आज मौसम, आज मौसम बडा बेईमान है, बडा मैं बेईमान है. आणि चित्रपट मेरे जीवन साथी, सुपरस्टार राजेश खन्ना आणि तनुजा, संगीतकार आर डी बर्मन, आनंद बक्षी, किशोर कुमार यांच्या गाण्याने खूप मजा आणली. लताजींचा गा आवाज या चित्रपटातल्या गाण्यांना आहे. यातलं हे ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. अजूनही या चित्रपटातले सोलो गाणे जे किशोर कुमारच्या आवाजातले आहेत खूप लोकप्रिय आहेत. आणि या सत्तरच्या दशकामध्ये सुद्धा सगळे चित्रपट गाण्यामुळं चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी, आर डी बर्मन या संगीतकारांनी खूप चांगली कामगिरी बजावलेली आहे. आणि सलील चौधरी यांचे चित्रपट या काळात येत होते. तर याच्यामध्ये कोरा कागज, विजय आनंद, जया भादुरी यांच्या भूमिका होत्या आणि कल्याणजी आनंदजी यांचं संगीत असलेले या कोरा कागजमधले सगळे गाणे गाजले. आणि त्यातलं हे टायटल सॉन्ग किशोर कुमारांच्या आवाजातलं, लताजींच्या आवाजातले सगळे गाणे लोकप्रिय होती कोरा कागजमधली. आणि हे बॅकग्राऊंडला गाणं आहे कोरा कागजमधलं, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया. तर आजच्या या एपिसोडमध्ये इथेच थांबूया. नवीन एपिसोडमध्ये अजून काही गाण्याच्या आठवणी घेऊन भेटूया. हा एपिसोड कसा वाटला, गाण्याच्या आठवणी कशा वाटल्या, तुमचे लाईक कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा ही पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती, ज्यांनी अजून केलेलं नसेल. मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला आणि त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार, स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. भेटू लवकरच.